गुरुकुल शिक्षण संस्था संचलित ज्ञान व प्रज्ञा प्रबोधिनी विद्यालय मिरज येथे आषाढी एकादशी निमित्त भव्य दिंडी व रिंगण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. हा दिंडी सोहळा महात्मा बसवेश्वर पुतळा, सिव्हिल हॉस्पिटल चौक, मिरज येथून शिवतीर्थ मिरज येथे संपन्न झाला. शिवतीर्थावर रिंगण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या निमित्ताने शिवतीर्थावर भक्ती आणि शक्तीचा अनोखा संगम पाहायला मिळाला. सदर कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक मोहन वानखंडे सर, तसेच संस्थेच्या सचिव अनिता वानखंडे, संस्थेचे उपाध्यक्ष सागर वानखंडे सहपरिवार उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी शाळेचे समन्वयक संतोष जाधव, ज्ञानप्रबोधिनीच्या मुख्याध्यापिका सविता पाटील, प्री प्रायमरीच्या मुख्याध्यापिका स्वप्नाली मेंढे, प्रज्ञा प्रबोधिनीच्या मुख्याध्यापिका कविता सातपुते, ज्ञानप्रबोधिनीच्या माध्यमिकच्या मुख्याध्यापिका अमृता शिंदे आणि सुजाता कदम, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. टाळ्यांच्या गजरात व विठ्ठलाच्या हरिनामात सर्व विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभागी होऊन भक्तिमय वातावरण तयार केले. रिंगण सोहळ्यामध्ये सर्वांनी सहभाग घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. अतिशय भक्तिमय वातावरणात तसेच विठ्ठल रुक्मिणीच्या गजरामध्ये आषाढी एकादशीचा कार्यक्रम उत्साहामध्ये संपन्न झाला.
आज आषाढी एकादशी निमित्त मिरज शहरामध्ये गुरुकुल शिक्षण संस्था संचलित ज्ञान प्रबोधिनी आणि प्रज्ञा प्रबोधिनी शाळा येथल्या बालगोपाळांनी दिंडीचं आयोजन केलं होतं. खरं तर या दिंडीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जवळ 1000 एक विद्यार्थी, पालक या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि आज आपण रिंगण सोहळा मिरजमध्ये शिवतीर्थावरती घेतोय, त्याला एक मोठं महत्त्व आहे. आपण म्हणतोय की भक्ती आणि शक्तीचा संगम झाल्याशिवाय कोणतेही कार्य यशस्वी होत नाही. या भक्तीचं प्रमोद शिखर असणाऱ्या पांडुरंगाची आज आषाढी वारी आणि त्याचबरोबर ज्या शिवतीर्थावर आलोय ते या महाराष्ट्राचं व हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर आपण ही रिंगण सोहळा करून, आरती करून आपण खूप मोठ्या भक्तिभावानं ही दिंडी सोहळा आपण साजरा केलाय. या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले माझ्या संत वेशातील बाल वारकरी असतील, बाल विद्यार्थी असतील, त्यांचा आणि पालकांचं मनापासून यांना मी त्यांचा आभार मानतोय की बालपणामध्ये जे संस्कार करायचे असतात ते संस्कार गुरुकुलच्या माध्यमातून आम्ही करण्याचा प्रयत्न करतो आणि तेवढ्याच प्रमाणात आमचे सर्व पालक, विद्यार्थी, शिक्षक आणि हितचिंतक यामध्ये आमच्यामध्ये सहभागी होतात. त्यामुळे मी पुन्हा एकदा आषाढी वारीनिमित्त त्या पांडुरंगांना मनोकामना अशी इच्छा व्यक्त करेन की सर्वांना सुखी, समाधानी आणि आरोग्यदायी जीवन दे, तेवढीच या दिवशी मी पांडुरंगाच्या प्रार्थना करतो आणि आषाढी एकादशी सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.